नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लॉलीपॉप. लॉलीपॉप म्हटले की तुम्हाला आठवत असेल, लहान मुलं वगैरे दुकानातलं खातात ते लॉलीपॉप नाही बरं का. आज आपण बनवणार आहेत लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे बटाट्याचं आज आपण लॉलीपॉप बनवणार आहोत. तर ते लॉलीपॉप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर मी इकडे घेतलेले आहे चार बटाटा घेतलेले आहे, एक कांदा घेतलेले आहे, थोडंसं आपण आहे ना आलं लसूण बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे कढीपत्ता घेतलेला आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे आणि इकडे मैदा घेतलेले आहे आणि आपल्याला थोडंसं जिरं आणि तेल सुद्धा लागणार आहे. तर आता आपल्याला ना पहिल्यांदा आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा, त्यासाठी आपण इकडे एक मातीचं भांडं घेतलेले आहे आणि चुलीत जाळ सुद्धा करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ठेवूया पातेलं आणि आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक तांब्याभर मी पाणी घातलेले आहे. तर त्यामध्ये आपण घालूया बटाटा. बटाटा सोडते आणि बटाटा आहे ना आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचंय. तर मी इकडे एक कांदा घेतलेला आहे, कांदा आपल्याला आहे ना बारीक चिरून घ्यायचा आहे. बटाटा शिजपर्यंत आहे ना आपण इकडे कांदा वगैरे चिरून घेऊया. तर आता आपल्याला कांदा आहे ना असं बारीक चिरून घ्यायचा आहे, किती होतं तेवढं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं. असं बारीक चिरून घेतलं ना चांगलंच होतंय भाजीमध्ये. तर आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण बटाटा शिजले का नाही बघूया. हे आता बटाटा सुद्धा आहे ना चांगलंसं शिजलेले आहे. असं बटाट्याला ना चिरा पडलेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं चांगलंसं बटाटा शिजलेले आहे. आता हे खाली काढून घेते आणि ह्यातला बटाटा आपण आहे ना बाजूला काढून घेऊया. आपल्याला बटाटा आहे ना गार करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इकडे बाजूला काढून घेते. आता हे बटाटा थोडंसं गार झालं की आपल्याला ह्याचं वरचं साल आहे ना काढून घ्यायचं आहे. तर हे बघा आता थोडंफार आहे ना हे बटाटा गार झालेले आहे. आता आपण ह्याचं वरचं साल काढून घेऊया. बटाटा पूर्णपणे आहे ना चांगलं असं शिजायला पाहिजे, म्हणजे आपले लॉलीपॉप आहे ना चांगलं होतात एकसारखंच. त्यामुळे असं आपल्याला सगळं हे वरचं आपण साल आहे ना काढून घेऊया. हे बघा असं आपल्याला ना चांगलं असं वरचं साल आहे ना सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. पण चांगलं असं शिजवून घेतलं ना म्हणजे पटापट निघतोय, जास्त वेळ पण लागत नाही बटाटा वरचं साल निघायला. आणि हे बघा चांगलं असं असं आपल्याला हाताने आहे ना पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण जरा सुद्धा एक मोठं राहिलं ना पाहिजे, असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. चांगलं असं शिजलं की पटकन बारीक होतंय. असं एकसारखंच आहे ना आपल्याला सगळं हे बटाटा असं फोडून घ्यायचं.
हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला सगळं असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता आपण इकडे कढई घेतलेली आहे. आता आपण कढई चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण कढई आहे ना गरम करून घेऊया. हे बघा, आता कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये ना थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये आहे ना जिरं घालायचं आहे. थोडंसं जिरं घालते. हो, आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. तर आपण ह्यामध्ये आहे ना कढीपत्ता आणि कांदा घालूया बारीक चिरलेला, आणि आलं लसूण आहे ना आपण नंतर घालायचं आपल्याला, थोडंसं हे परतून घेतल्यावर. आणि कांदा आहे ना थोडंसं आपल्याला ना लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. हो, आता कांदा थोडाफार परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया आलं लसूण. आता आलं लसूण सुद्धा परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही, चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणीत ठेवायचं. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाला मसाला चालतो. आणि तुम्ही पण एकदा घेऊन बघा, तुम्हाला पण हे मसाला नक्की आवडेल. मी तर थोडासा मसाला घालते आणि मी तर आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरची सुद्धा वापरू शकताय. हे कांदा लसूण मसाला घातल्यामुळे ना लॉलीपॉपला चव चांगलं उतरते, त्यामुळे मी तर थोडंसं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. थोडंसं आपण आहे ना हळद पावडर घालूया. हे आपलं देशी हळद पावडर आहे. हे लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. मस्त राजापुरीचं देशी हळद पावडर आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडे बारीक करून घेतो ना बटाटा, ते घालूया. चांगलं असं आपल्याला ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं मीठ घालते. पूर्ण आहे ना सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आणि आपल्याला आहे ना हे एकजीव झाले की आपल्याला हे काढूनच घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. त्यामुळे आपण चांगलं असं आहे ना सगळं एकजीव करून घेऊया मसालामध्ये. सगळीकडं हे बटाटामध्ये आहे ना सगळीकडं मसाला एकजीव व्हायला पाहिजे, मगच आपल्याला मसाल्याचा चव कळणार आहे. तुम्हाला पण आहे ना गावाकडची टेस्ट पदार्थ तुम्हाला खायचा असेल तर आपल्या गावाकडचे टेस्ट मसाले तुम्ही पण ऑर्डर करा आणि तुम्हाला पण आपल्या गावाकडचे टेस्ट सारखाच पदार्थ करून खाता येईल. त्यासाठी आहे ना पटकन तुम्ही पण आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करा.
आता चांगलं असं सगळं ना एकजीव झालेले आहे आणि पूर्ण असं बारीक सुद्धा झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता आपण खाली काढून घेतलेले आहे आणि इकडे आपण दुसऱ्या एका भांडीमध्ये आहे ना सगळं आपण भाजी काढून घेऊया. आपल्याला आहे ना पूर्ण असं गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच आपल्याला दुसरं करायचं आहे. हे बघा, आता आपण परत कढई चुलीवरती ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण आहे ना तेल घालूया. तेल आपण चांगलं असं गरम करून घेऊया. हे बघा, आता आपण इकडे थोडंसं मैदा घेतलं होतं ना, त्यामध्ये आपण घालूया पाणी आणि चांगलं असं आपण आहे ना पीठ तयार करून घेऊया. वरती आहे ना लॉलीपॉपला चिटकायला पाहिजे असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, पातळ करायचं. बघा, असं आपल्याला सगळ्यांना एकजीव करून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने इथं तयार करून घेतलेले आहे. हे बघा, आता भाजी सुद्धा गार झालेली आहे. आता आपण बारकं बारकं आहे ना असं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने इथं गोळा अगोदर सगळं तयार करून घेते. जास्त मोठं सुद्धा करायचं नाही, असं बारकं बारकंच आहे ना आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. एकसारखंच आहे ना सगळं व्हायला पाहिजे. असा बटाट्याचं मोठं मोठं हे राहिलं असेल ना ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे. सगळं एकसारखंच व्हायला पाहिजे. बघा, असं आपल्याला ह्या पद्धतीने सगळं मी इथं तयार करून घेतलेले आहे. तर शेवटचं एक राहिलेलं आहे ते पण आहे ना तयार करून घेते. थोडंसं मोठं झाले. तर आता आपण इकडे ना हे गोबी मंचुरियन नाही घेतलेले आहे. आता आपण घ्यायचं आणि त्याच्यावरती असं आपल्याला ना लॉलीपॉप सारखं आहे ना असं दाबून घ्यायचं आहे. आत बाहेर धरायला पाहिजे तेवढं आपल्याला सोडायचं आणि चांगलं असं असं आपल्याला ठेवायचं. सगळ्या त्यांना असं आपल्याला घालायचं. कुठलंही तुम्ही काठी घेऊ शकताय. ह्या पद्धतीने ना मी सगळं करून घेते.
आता सगळे ह्याच्यात करून घेतलेले आहे आणि इकडं हे मैद्याचं ना पाणी सुद्धा तयार झालेले आहे. आता आपण तेल गरम झाले का बघूया. हे आता इकडं तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण एक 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 लॉलीपॉप घेऊया आणि इकडं मैद्याचं आपण पाणी तयार करून घेतो, त्यामध्ये आपल्याला असं बुडवून घ्यायचं आहे. सगळे ना चांगलं असं बुडायला पाहिजे. आणि इकडं आपण तेल गरम करून घेतलं ना त्यामध्ये सोडायचं. किती बसते ना तेलामध्ये तेवढं आपल्याला सोडायचं. बघ आता आता मी पाच सोडते आणि नंतर आपण आहे ना पाच सोडूया, एवढं तळून घेते. चांगलंसं आपल्याला आहे ना लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचं. असं आपल्याला पलटी करून करून आहे ना चांगलंसं तळून घ्यायचं. थोडंफार तळले की मगच आपल्याला आहे ना पलटी करून हे तळून घ्यायचं. एक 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 करून आहे ना आपण हे पलटी करून घेऊया. मग आता आपण एक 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 करून आहे ना आपण हे पलटी करून घेऊया. असं आपल्याला पलटी करून आहे ना चांगलंसं हे तळून घ्यायचं. असं पूर्ण असं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे लॉलीपॉप तळून घ्यायचं. सावकाश असं आपल्याला ना पलटी करून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं. पूर्ण असं लालसर होईपर्यंत ना मी तळून घेते. आता चांगलं असं लालसर झालेले आहे आणि चांगलं मस्त आहे ना तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. असं आपल्याला लालसर होईपर्यंत आहे ना हे तळून घ्यायचं. पूर्ण आहे ना तेल नितळून घेऊया आणि इकडं आपण दुसऱ्या एका भांडीमध्ये आपण काढून घेऊया. आणि हे राहिलं होतं ना पाच, ते पण आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. सगळीकडे आहे ना पीठ लागला पाहिजे आणि चांगलं असंच आपण तेलामध्ये सोडायचं. शेवटचं राहिलेलं आहे ते सुद्धा आहे ना मी ह्याच पद्धतीने तळून घेते.
हे बघा, आता सगळं मी तेलामध्ये सोडलेले आहे. हे सुद्धा आपण चांगलंसं तळून घेऊया. थोडंफार तळलं की मगच आपल्याला ना पलटी करून घ्यायचं आहे, लगेच सुद्धा आपल्याला पलटी करून घ्यायचं नाही. हे बघा, आपोआप वरती येतोय. हे बघा, असं आपण एक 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 करून आहे ना हे पलटी करून घेऊया. हे बघा, हे सुद्धा आहे ना लॉलीपॉप चांगलं असं तळलेले आहे, मस्त असं कुरकुरीत झालेले आहे आणि चांगलं असं लालसर कलर सुद्धा आलेले आहे. आता आपण आहे ना पूर्ण तेल नितळून आहे ना काढून घेऊया. आता मस्त आपलं बटाटा लॉलीपॉप तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय मस्त आहे ना बटाट्याचं आहे ना हे लॉलीपॉप तयार झालेले आहे. बघ मस्त दिसतोय. आणि त्याबरोबर आहे ना इकडे आपण टोमॅटो सॉस सुद्धा घेतलेले आहे. असं आपण टोमॅटो सॉस बरोबर खाल्लं ना मस्तच लागतो आणि लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील. तर आता आपण साध्या सोप्या पद्धतीने आहे ना मस्त आपण आहे ना बटाट्याचं लॉलीपॉप तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.